हाय सगळ्यांना, शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. भावनो बहिणो, काय चाललंय? होय, झाला का नाही चहा पाणी? हा झालं तसं. तुमच्या संगीत ताईचं इकडं चाललंय मस्तपैकी पाणी भरणं. हा बघा, पाण्याची वाट पाहून पाहून जे थोडंफार पाणी ठेवलं होतं का तोंड वगैरे धुवायला, भांडे बिंडे घासायला, ते पण पाणी उडून टाकले भावनो बहिणो. कितीच कमालीची गोष्ट आहे मावाली बघा. आणि आता आहे ना पाणी येणार नाही. आता ते माणूस गेलाय इथून बघून वाल वाल सोडायला आलता तर म्हणला की पाणीच गेलंय म्हणून. आता काय करावं सांगा. बघू शकता हे का नळ्या बिळ्या सगळं घासून घुसून ठुलंय मस्तपैकी. टाकी तिकडे धुवून घेतली चका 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 आहे का. आणि म्हणलं आता घर धुवा तर थोडंफार पाणी होतं तर मी टाक्या धुतल्या बरं का भावनो बहिणो. हे बघा, हे का मस्तपैकी सगळं चकचक धुवून घेतलंय. आणि आता पाणी यायचा पत्ता नाही. आता बघा असं आहे का आमच्या गावाकडं बघा भावनो बहिण आहे का, असं पाण्याचा खेळ आहे बघा. एक महिना झालं म्हणजे हा सत्तावीस दिवस झालं बघा आमच्याकडं पाणी नाही. तुमच्या गावाला पाणी येतंय का, का तुमच्या गावाला पण असंच होतंय? मला कमेंटमध्ये जरूर सांगा भावनो बहिण. आणि मी इकडं आहे ना थोडंफार घुस काय सुधरू द्याय ना बघा भावनो बहिण. हे बघा दिसतंय का, आता इकडं उपरलंय बघा, आहे का पूर्ण आतमध्ये कोरलंय पूर्ण आतमध्ये ना घर सुद्धा को म्हणजे घरामध्ये फरशी खालून हे केला त्या घुशीमुळे एवढं मोठं झाड तोडावं लागलंय, एवढं मोठ्या कोरपडी उपटावं लागल्यात मला. आता इकडून लागली बघा घुस, काय सुधरू द्याय ना भावनो बहीण घुस. इकडे लावलेत मी दोन चार टमाट्याचे झाड बघू शकताय हे का, हे टमाट्याचे झाड लावले तर तुळशी आपली. आणि आज थोडे आपल्याला झाड लावायचे तर पाणीच नाही आहे, झाडं तरी कुठून लावा सांगा ना भावनो बहिण. पाणी ला झाडं लावा तर आणि पाणी प्यायला नाही माणसाला, झाडाला कुठून द्यायचं होय सांगा तुम्ही, असं होतंय की. आणि ह्या बघा त्या दिवशी दाजीना पूर्ण म्हणजे दोन गोण्या रेती टाकली बघा, दोन गोण्या रेती टाकून सेन हे केलंय, तरी पण आता डबल कोरलंय. हे बघा हे घुशीनं खालून लागली घुस, पूर्ण पार हे कोरलं होतं तिनं, दाजीनं इथपर्यंत लावून दिलंय सगळं, पण आता डबल कोरलंय. तर काय करावं सांगा तुम्ही, सांगा आता भावना बहिण या घुशीला काय करावं तर. हो काय सुधरू पडलं होतं आता हे आहे का असा पसारा पडलाय असं वाटायला हे दना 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 पाणी आलं की दना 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 सगळं चकचक धुवून घ्यावं भावना बहिण, कसं सर हे होऊन जाते ना, आहे की नाही बरं. आणि तुम्ही सांगा पाणी जर नसलं तर कसं होतंय. मला एका ताईची कमेंट आली ती आपल्या सुप्रिया ताईची की ताई पुण्याला जर एक एक दिवस जर पाणी नाही आलं तर किती हे होते हाल. तर ताई बघा शहराकडे याच्याकडे एवढं म्हणजे ही खास हे राहते, कारण की शहराकडे सगळ्या सुख सुविधा असतात, पाण्याचं पण काही टेन्शन नसतंय है की नाही. आणि गावाकडं बघा एक एक महिना पाणी नाही येतं ना. आता उन्हाळ्यात तर लगे दोन दोन महिने पाणी नाही येते, काय सांगावं तुम्हाला. आणि मग जसं का आपण पाण्याचं जसं एखादा व्हिडिओ केला पाण्यासोबत तर त्याच्यातच लोक एवढे घाण घाण कमेंट टाकतात रे बाबा, पाणी उडी ती पाणी नाशी ती. काय बोलायचं आता या लोकाला होय सांगा तुम्ही. असं टाका एक एक कमेंट. तुमच्या गावाला पण येतं आहे का असं महिना महिना पाणी? तुमच्या गावाला किती, तुम्ही कोण्या गावाला राहता आणि तुमच्या गावाला किती दिवसाला पाणी येतं आहे भावांनो बहिणो? नक्की म्हणजे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि मग नाही आलं ना तर मग टँकर घ्यावं लागतं. तुम्ही म्हणता सांगितलं दोन दोन महिने मग तुम्ही कसं हे करताय, तर मग टँकर घ्यावं लागतं. तीनशे साडेतीनशेला टँकर येतं इकडं. तर मग ते पण वापरायचं, प्यायचं नाही. प्यायला आम्ही हे आणतो, तवा ती जी घेतली का टाकी, तवा ती निळी छोटीवाली नाही का कॅन्ड, ती कॅन्ड मुद्दाम ती पाण्यासाठी इथं प्रत्येक म्हणजे आंबडमध्ये ती तसली कॅन्ड प्रत्येक घरात आहे, प्रत्येक. का माहिती आहे का, फिल्टरहून पाणी आणायला, म्हणजे फिल्टरवर चोवीस तास राहते ना पाणी. तर मग प्यायचं पाणी आता कोणी समजा कोणाकोणाला जारचं पाणी पटलं सहन झालं तर आण घेते तर जारचं, पण आम्हाला काय होतंय माहिती आहे का, जारचं पाणी सहन नाही होत. आता मी काल एकच तांब्या पिलंय तर बघा मला आज सर्दी झाली बघा मरणाची, रात्रभर मग असं जसं काय नाक जाम जाम झाले. हा बघा प प्यायचे पाणी सगळे म्हणजे प्यायचे हांडे सगळे भरून म्हणजे हे केले तर भरून म्हणजे आहे का धुवून ठेवले, तर तिकडे भात टाकलाय, डाळ भात वरण टाकले भावनो बहिणो. पाण्याची आम्हाला देवावानी वाट बघावं लागते भावनो बहिणो, देवावानी काय सांगू तुम्हाला. आम्ही एकतर्फी म्हणजे एक देवाची तरी वाट एवढी नाही पाहणार एवढं पाण्याची काय सांगा होय. म्हणजे आता पाणी म्हणजे लक्ष्मी आहे की पाणी असलं तरच लक्ष्मी घरामध्ये भावनो बहिणो, खरे का गो खरी गोष्ट आहे सांगा भावनो बहिणो होय. आणि ते म्हणतात ना पाण्याचं आणि पैशाचं सोंग नाही घेऊ शकत, ही खरी गोष्ट आहे. एवढी वाट बघावं लागती, लय वाट बघावं लागते. तर मागायला त्या वडऱ्याच्या बाया तर तुम्हाला काय सांगू, त्यांना तीनशे साडेतीनशे रुपये रोज आहे, पण त्या ते रोज बुडून सही ना आज सात आठ दिवस झाले त्या घरी. तर मला रोज विचारायला येतात सकाळी सकाळी, बाई पाणी येणार आहे का आज? मी म्हणते काय माहीत होतं, हा येणार आहे येणार आहे अशी म्हणते बरं का मी. आणि ते बिचारे आठ दिवसापासून घरी आता मला म्हणते तर त्या माणसाला फोन लावते, म्हणते हा हा येणार आहे ताई येणार आहे, दाजी फोन लावतात ना तर ते म्हणते हा येणार आहे येणार आहे. आणि मग आज चार चार पाच दिवस झाले बघा त्या बाया बिचाऱ्या घरी आहेत, तीनशे साडेतीनशे रुपये रोज आहे त्यांना मोसंब्या तोडायला, पण ह्या पाण्यासाठी त्या कामाला सुद्धा जाणार एवढी म्हणजे हे सांगा काय करायचं गरिबांनी. असो काय बात नाही. आणि इकडे एखादा व्हिडिओ सोडला भावनो बहिणो, आंबडकड नगरपालिकाच्या लोकांचं ते लगे खोटे गुन्हे दाखल करतात आमच्यावर. नुसता कचऱ्याचा टाकला होता मी तर माझ्यावर खोटे गुन्हे दाखल केले त्यांनी. असं इथं आहे ना शांत बसायचं, चुपचाप सहन करायचं, बोलायचं नाही काही. पाणी आहे पण पाणी सोडित नाही ते लोक, अशी गोष्ट ही. काही पण सांगतात नळ फुटला, असं झालं तसं झालं, काही पण आपलं म्हणजे ज्यांनी जे समजते आ- यांनी मनावर घेतलं पाहिजे ना, गोरगरिबाचे किती हाल होतात. होय भावना बहिण, असं असं बोललं तर मग लय राग येते त्यांना. भावना बहिण, चला नक्कीच एक एक कमेंट टाका. बाय, लव you सगळ्यांना, टेक केअर. आता आवडते हे सगळं पाणी काढते. इथं उ- कुत्रं हागलं होतं, मग मी आता इथं पाणी टाकले. हे बघा, भरून घेतलं आधी. आता म्हणलं पाणी आलं तर धा चका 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 धुवून द्या, पण कशाचं काय आता आता हेच पाणी काढावं लागेल मला आता. बघा बरं, चला बाय बाय.